सी चोवीस तास वृत्तवाहिनीनं बातमी प्रसारित करताच महापालिकेच्या उद्यान विभागाच्या वतीनं कारवाईचा बडगा उगारत सिडकोमधील पाटील नगर येथील वृक्षतोड प्रकरणी पंचनामा करण्यात आला आणि संबंधित जागा मालक संतोष पाटील कोठावळे याच्या विरोधामध्ये महापालिकेतर्फे नोटीस काढण्यात आली आहे. सिडकोमधील पाटील नगर येथील वृक्षतोड प्रकरणी अखेर महापालिकेच्या उद्यान विभागातर्फे कारवाईचा बडगा उगारण्यात आला आहे. दोन दिवसांपूर्वी सी चोवीस तासनं वृत्त प्रसारित करत लक्ष वेधल्यानंतर महापालिकेकडनं कारवाईला गती आली आहे. महापालिकेच्या सिडको विभागीय कार्यालयामधील उद्यान विभागाचे प्रमुख अधिकारी प्रशांत परब यांनी प्रत्यक्ष जागेवरती जाऊन पाहणी केली आहे. यावेळी या जागेवर कोणतीही परवानगी न घेता वृक्षतोड झाल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. त्यानंतर वृक्षतोडीबाबत पंचनामा करण्यात आला. यावेळी संबंधित जागा मालक संतोष पाटील कोठावळे यांच्या विरोधामध्ये महापालिकेतर्फे नोटीस काढण्यात आली आहे. यावेळी जागा मालकांकडनं खुलासा न झाल्यास महापालिकेच्या नियमांप्रमाणे दंडात्मक कारवाई करण्यात येईल अशी माहिती प्रशांत परब यांनी दिली आहे.
तुम्ही सांगतो. जानेवारी दोन हजार चोवीसला तक्रार आली होती अं, काही वृक्षप्रेमींकडून बुधवारच्या दिवशी. मग आम्ही तिथे साईट व्हिजिट करून अं, ती जागा कोणाची आहे ते तपासून सातबारा काढून आता आम्ही त्यांना नोटीस तयार केलेली आहे आणि ती नोटीस दिलेली आहे. आता नोटीसचं उत्तर आल्यानंतर आम्ही पुढील कारवाई करू. चौकशीमध्ये तर आम्हाला जागा मालक संतोष कोटवळे हे आले, त्यांना आम्ही नोटीस देतोय. आता त्यांच्या उत्तरानंतर आमची पुढील कारवाई करू आम्ही.
किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच.